हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना कटोरी ब्लाउज कटिंग करायला घेते. बघू शकता मस्त मटका गळा बनवलेला आहे, मी स्टिचिंग केलं आहे ब्लाऊज आणि तेच मला त्या ताई ना मापाला देऊन गेलेले आहे. तर बघा कटोरी ब्लाउज क कटिंग करायचं आहे, तर मी तुम्हाला माप घेऊन परत एकदा दाखवते. खूप मत म्हणजे बारीक आहे ती बाई, जास्त मोठं ब्लाऊज नाही लागत. बघा साडेआठचे छाती येते आणि शॉर्ट स्लीवचं शिवायचं आहे. तर बघा मी शोल्डर आहे ना साडेपाच घेते, कारण नेहमी शिवते या कस्टमरचं ब्लाऊज, त्याच्यामुळे मला एवढं माप घ्यायची जरूर पडत नाही. आणि हे मुंडा आहे ना हे सहा घेतला आणि साडेआठ बघा छातीचा भाग आलेला आहे ना, फिटिंग साडेआठला आलेली आणि दोन इंच एक्स्ट्रा घेते. हे बघा साडेआठ मी फिटिंग लिहिलेली आणि लांबीला आहे ना साडे चौदा घ्यायचं आहे आणि इकडनं पण लांबीला साडे चौदाच घ्यायचं आहे. आणि कमरेची फिटिंग आठ घेते आणि दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे. मी सीधी लाईन ड्रॉ करून घेते. ही आठ घेतली बघू शकता. आणि हा मागचा गळा आहे ना तो मटका गळा आहे, त्याचे मी पाट किती घेतली ते पण तुम्हाला शेअर करते. बघा तुम्ही दोन इंचची पाट घ्या, पाट घेतली मी, तर मी इथे ना अडीच घेते, अर्धा इंच वाढून घेते बघा. आणि हा मटका गळा आहे बघू शकता तुम्ही. तब्येतला वीक आहे नाही बाई, म्हणून एवढा जास्त हे नाही घ्यायचा आहे, थोडा कमीच आपल्याला व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि इकडनं बघा मी दो अडीच इंच घेतला आहे, वरून चार इंचवरती आपल्याला हा राऊंड द्यायचा आहे. मी तुम्हाला देऊनच दाखवते पहिले, हे बघा. आणि हा आहे ना दीड इंचावरती राऊंड द्यायचा आहे असा, असं काही छान असं बघा मस्त मटका गळा झालेला आहे. मी तुम्हाला कट करीन कट करून दाखवते ना, घेते पहिलेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय मी. मी फार्मा जास्त पूर्ण ब्लाऊजचे फार्मा वापरत नाही, हे पण तुमच्या समोर मी बघा माप घेऊन घेऊन कटिंग केलेलं आहे. आणि योगपट्टी पण माप घेऊन कटिंग करते, स्लीव पण माप घेऊन कटिंग करते. फक्त फार्मा फक्त या दोनच गोष्टीला वापरते मी, कटोरीला आणि हे पॅटर्न आहे त्याचं. आणि बघा इकडे योगपट्टी पण मी कट करून घेते. साडीचं ब्लाऊज अस्तर आहे हे, आणि हे साडेचार इंच घेतलं मी, एक इंच वाढून घेतलं इथं पण, आणि इथं पण आहे ना एक इंच वाढून घेतलं, साडेतीन घेतलं इकडे.
असं क्रॉसमध्ये आपल्याला कट करायची आहे. आणि बघा साडेआठची घडीचं ब्लाऊज आहे. बघा छान असं सुंदर मी ड्रॉ केलेला आहे आणि माप सर्व लिहून तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता काही कट करून घेते मी मागचा पाठचा भाग. आणि ना अस्तर आहे हे, आणि हे बघा हे ब्लाऊज पीस आहे, बघू शकता तुम्ही. आणि याचं शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ टाकीन नंतर की अस्तरचा, अस्तर साडी ब्लाऊजचा. बघा छान असं मी तुम्हाला परत एकदा ओपन करून दाखवते. खूप छान होतो हा गळा वेअर केल्यानंतर. आणि असं मस्त पायपिंग करायची त्याला, लाल कलरचीच पायपिंग करीन मी, कारण साडी पूर्ण लाल कलरचीच आहे. आणि थोडं कॉन्ट्रॅक्ट्समध्ये ब्लाऊज राहतं ना तर वेगळी पायपिंग करू शकतो आपण, पण याच्यामध्ये साडीमध्ये पण लालच आहे कलर आणि ब्लाऊजमध्ये पण लालच कलर आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यावरती दुसरी पायपिंग काही एवढी छान नाही दिसणार. मग या लाल कलरचीच पायपिंग पण करीन मी. खूप छान वाटतं खरंच. एक वेळेस असा माप घेऊन तुम्ही जर ब्लाऊज लक्ष देऊन कटिंग क केली ना तर खरंच तुम्हाला एकदा व्यवस्थित कटिंग आली तर ब्लाऊज कटिंग करायला तुम्हाला इझी होऊन जाईल. आणि आता बघा इकडे कटिंग करते मी. हा गोल गळा येतो मस्त छान पुढचा कटोरीचा, हा बघा. आणि आता स्लीव कटिंग करून घेऊ आपण. स्लीव आहे त्यांची शॉर्ट स्लीव आहे, खूपच छोटी. तुम्हाला परत एकदा व्यवस्थित दाखवते मी माप घेऊन. हे बघा स्लीव आहे अडीच आहे, तर मी इथं साडेतीन घेते, साडेतीन घेतली लांबीला आणि रुंदीला आहे ना अडीच घेते आहे ना. इथून याचं अंतर अडीच घेतलंय आपल्याला, जेणेकरून तो राऊंड देता येईल मच्छी कटचा. आणि फिटिंग आहे त्यांची साडेपाच आहे फिटिंग. बघा छान अशी स्लीव पण कट झालेली. आणि बघा पाठचा भाग आहे छान असं कटोरी ब्लाऊज कट करून मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.